जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकरी राजा हा हवालदिल झाला आहे. पाचोरा, जामनेर, एरंडोल, भडगाव या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तारखेडा परिसरात शेतकऱ्यांच्या कापसाच्या पिकाचे मुसळधार पावसामुळे अक्षरशः नुकसान झाले असून त्यामुळे त्यांच्या दिवाळीच्या आनंदावर पाणी फिरले आहे. शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे घेऊन कापसाची शेती केली होती, मात्र पावसामुळे हातात आलेला घास देखील पावसाने हिरावून घेतला असून दसरा दिवाळीला कापसाची विक्री करून सण साजरा करू असे स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्णपणे भंग झाले आहे. या संकटात सरकारने भरीव मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून या संदर्भातली माहिती आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. देवाने संकट दिले असले तरी सरकारने दिवाळीआधी आधार द्यावा अशी भावनिक साद शेतकऱ्यांनी यावेळी राज्य सरकारला घातली आहे. या संदर्भात तारखेडा येथील शेतकऱ्यांनी अधिक माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
दादा, फार वाईट परिस्थिती आहे. आम्ही पाच एकरात कापूस लावला होता. पाच एकरात म्हणजे आमचा जवळजवळ दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. सोसायटी कर्ज काढून हात उसनवारीने पैसे आणून आम्ही शेतीसाठी खर्च केला. पूर्ण त्यांना फवारण्या केल्या, बी बियाणं, त्याचं डवरणी, निंदणी, पूर्ण खर्च झालेला आहे आमचा. शंभर टक्के खर्च झालेला आहे. आणि आता या दोन दिवसात जी अतिवृष्टी झाली, जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामुळे सर्व देवाने पूर्ण प पाणी फिरले. आमच्या ज्या आशा पल्लवी झाल्या होत्या की यावर्षी आपल्याला चांगलं उत्पन्न येईल आणि आपल्या मुलाबाळांचं शिक्षण, मुलीचे लग्न आणि आपला उदरनिर्वाह चांगला होईल बुवा, आमचा दिवाळ सण गोड होईल बुवा, या आम्ही आशेवर होतो. पण मग या दोन दिवसात जो पाऊस झाला, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि आमच्या आशावर पूर्ण पाणी फिरलं गेलं. तुम्ही पाहू शकता की आता कापूस काय आहे, त्यात दहा टक्केसुद्धा उत्पन्न येणार नाही साहेब. फार वाईट परिस्थिती आहे आमची शेतकऱ्यांची. मायबाप सरकारला आमचं सांगणं आहे की आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करून, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी तर द्यावीच, पण मग आता हे जे आमचं नुकसान झालं आहे, आमचं आता पुढे काय करावं, कसं करावं, आम्ही कसं जीवन जगावं, खर्च कसं, मुलाबाळांना काय खाऊ घालावं, त्यासाठी सरकारने आम्हाला त तत्काळ मदत दिली पाहिजे, ही आम्ही शेतक सरकार मायबाप सरकारकडे विनंती करतो.